तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील आपल्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपल्या डेअरी फार्मवरती आपल्या गोठ्यावरती प्युअर HF top ब्रीडच्या 5 कारवडी आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत. तर 5 पैकी 3 कारवडी गाभण आहेत मित्रांनो व 2 कारवडी लगेच हिटवर असलेल्या लागवडीच्या मापच्या अशा कारवडी आहेत. तर 5 कारवडी तुम्हाला पाचही कारवडी दाखवतो. गाभण 1 नंबरची, 2 नंबरची आणि तसेच 3 नंबरची अशा या 3 गाभण आहेत मित्रांनो. आणि 4 नंबरची व 5 नंबरची या लागवडीच्या मापच्या अशा लगेच हिटवर असलेल्या या टॉपच्या 5 कारवडींची खरेदी आज आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवली आहे. तर आपल्या शेतकरी मित्रांचा आपण परिचय पण घेऊया आणि कारवडी किती रुपयाला खरेदी केल्या हे पण जाणून घेऊया. तत्पूर्वी कारवडी पहा मित्रांनो, एकदम फुल साईजच्या, बिग साईजच्या, प्युअर HF top ब्रीडच्या एकूण एकूण 5 कारवडींपैकी 3 गाभण व 2 खाली लागवडीच्या मापच्या अशा एकूण 5 कारवडींची खरेदी आज आपले शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवली आहे. तर आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय घेऊया व बाकीची माहिती घेऊया. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
बरं, एकदा आपल्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना सांगा, तुमचं नाव सांगा एकदा, परिचय.
संभाजी देवरे, मुक्काम लासूर स्टेशन, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर.
हां, राहायला कुठं आहे तुम्ही?
Lasur station Proper.
proper. बरं, देवरे साहेब, किती कारवडी खरेदी केल्या?
5 कारवडी.
5 कारवडी खरेदी केल्या. तर 5 कारवडींपैकी गाभण किती आहेत, खाली किती आहेत हे आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
5 पैकी 3 गाभण आहे, 4-4 5-5 महिन्याच्या.
3 गाभण, 4-4 5-5 महिन्याच्या, बरोबर.
हो, हां, एक 6 महिन्याची आणि 2 लागवडीच्या मापाचे.
हां, 2 4-4च्या, 1 6 महिन्याची, हां, आणि 2 लागवडीच्या मापच्या. तर बघू शकता मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसती आपली 1 नंबरची टॉपची वाघीण ही 6 महिन्याची प्रेग्नेंट आहे. तसेच 2 नंबर आणि 3 नंबर ह्या व्हिडिओमधल्या 2 नंबरची व 3 नंबरची ह्या टॉपच्या वाघीण मित्रांनो, दोन्ही पण 4-4 महिन्याच्या चेक करून ये. एक 4ची आणि 2-3 नंबरची 5ची, अशी 4, 5 व 6 अशा 3 गाभण कारवडी मित्रांनो. आणि अलीकडच्या दोन्ही ह्या लगेच हिटवर असलेल्या लागवडीच्या मापच्या एकदम टॉपच्या आदत व 2 दात अशा पाचही कारवडी, 5 कारवडींपैकी एक कारवड आदत, अलीकडची जी व्हिडिओमध्ये दिसते मित्रांनो ही कारवड आदत, आणि तसेच बाकीच्या 4 कारवडी या 2-2 दात. तर अशा टॉपच्या एकूण 5 कारवडींच्या देवरे साहेबांना दिलेल्या आहेत. तर देवरे साहेब, तुमचा परिचय सांगितला, कारवडी किती रुपयाला खरेदी केल्या आपल्या शेतकरी मित्रांना लाईव्ह सांगा.
3 गाभण कारवडी 45च्या भावाने केल्या.
हां, 45,000 रुपये प्रतिनग.
हां, प्रतिनग.
आणि पलीकडचा जोडा टॉपचा
आणि टॉपचा जोडा 70,000ला 2 केल्या, 35,000 रुपये भावाने.
35,000 रुपये प्रतिनगाने, म्हणजे त्या लगेच हिटवर असलेल्या लागवडीच्या मापच्या आदत कारवडी.
हो हो, लागवडीच्या आदत.
हां, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या अशा अलीकडच्या ज्या 3 गाभण कारवडी आहेत, 2 4-4 4.5 4च्या व एक 6 महिन्याची, ह्या अशा 3 गाभण कारवडी मित्रांनो आम्ही 45,000 रुपये प्रतिनागाने दिलेल्या आहेत. आणि तसेच पलीकडचा जो टॉपचा जोडा आहे, म्हणजे पाचही कारवडी टॉपच्याच आहेत, पण ज्या पलीकडच्या दोन खाली कारवडी आहेत मित्रांनो, त्या 70,000 रुपये किमतीमध्ये आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहे. बरं देवरे साहेब, व्यवहार कसा वाटला? झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
हो, एकदम
बरं, आमचा व्यवहार कसा वाटला?
छान व्यवहार, म्हणजे इमानदारीचा व्यवहार आहे सगळा आणि परवडणार आहे शेतकऱ्याला.
हां, आणि इथं शेतकऱ्याला बरोबर. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या अशा एकच नंबर क्वालिटीच्या टॉपच्या एकूण 5 कारवडींची खरेदी आज आपले शेतकरी मित्र सन्मान्य श्री देवरे साहेब यांना आम्ही दिलेला आहे. पर देवरे साहेब, काल तुम्ही आपला इंस्टाग्रामवर व्हिडिओ पाहिला, तर रात्री किती वाजता निघले होते तुम्ही?
रात्री मी घरून निघालो 8 वाजता आणि इथं पोहोचले आम्ही 10, 10:30 वाजता आणि हो, फुल पाऊस चालू होता.
हां, इथं किती वाजता पोहोचले? 10:30 वाजता. फुल पावसामध्ये तुम्ही इथं आले. इथं आल्याच्या नंतर किती कारवडी पाहायला भेटल्या तुम्हाला?
25 ते 30 कारवडी होत्या ऑलरेडी.
25 ते 30 कारवडींपैकी तुम्हाला ज्या कारवडी आवडल्या त्याच देण्यात आल्या का दुसऱ्या कोणत्या कारवडीला आम्ही जोर जबरदस्ती केली?
30. नाही नाही, ज्या आम्ही सिलेक्ट केल्या त्याच.
त्याच कारवडी. बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपले लासूर येथील शेतकरी देवरे पाटील, नाव काय म्हणले तुमचं?
संभाजी देवरे.
संभाजी देवरे पाटील. हे जवळपास मित्रांनो 2 वर्षापासून आपले इंस्टाग्रामवरील फॉलोअर्स आहेत आणि रात्री ते घरून 8 वाजता निघले. काल एक आपण कारवडी आल्याचा व्हिडिओ टाकला होता आपल्या पेजला, का जवळपास 30 कारवडी उपलब्ध आहेत. तर त्यांनी रात्री ते 8 वाजता, 7:30 ते 8 वाजता कारवडींचा व्हिडिओ पाहिला आणि व्हिडिओ बघून आपले शेतकरी मित्र 8 वाजता निघले. इथं 10 ते 10:30 वाजता एकदम एकदम पावसामध्ये, ते मुसळधार पावसामध्ये आले शेतकरी मित्रांनो. त्यांचे श्याम शेठ येवलेकर म्हणजे त्यांचेच विश्वासू येते देवरेकर साहेब. श्याम शेठसुद्धा स्वतः लाईव्ह खरेदीसाठी इथं आले होते आणि एकदम त्यांच्या पारखीने एकच नंबर क्वालिटीच्या ह्या टॉपच्या 5 पीस त्यांनी सिलेक्ट केले. सिलेक्ट केल्याच्या नंतर मित्रांनो, ज्या 5 कारवडी त्यांनी बाहेर काढल्या त्याच कारवडींचा व्यवहार आम्ही त्यांना दोनच शब्दामध्ये कारवडींचा व्यवहार दिलेला आहे. आम्ही त्यांना सांगताना अलीकडच्या कारवडींच्या मित्रांनो 45,000 रुपये प्रतिनागाने कारवडी देऊ म्हणलं आणि पलीकडचा जोडा 75,000 रुपयाला देऊ. तर ते डायरेक्ट श्याम शेठ आम्हाला एकच शब्द बोलले का अनिल शेठ, अलीकडच्या 3 गाभण कारवडी तुमच्या शब्दाने आम्ही घेतो, 45,000 रुपये प्रतिनागाच्या भावाने आम्ही या अलीकडच्या 3 गाभण कारवडी घेतो, पण पलीकडच्या कारवडीमध्ये तुम्ही 75 म्हणले ना तर 5,000 रुपयाचा आमचा मान ठेवा, 75च्या ऐवजी तुम्हाला 70,000 रुपये आम्ही त्या जोड्याचे देऊ. तर असं पहा मित्रांनो, असं दोनच शब्दामध्ये आमचा या 5 कारवडींचा व्यवहार झाला. देवरे साहेब, बरोबर आहे का काही चुकीचं आहे?
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर नाही, जे झालं तेच.
जे झालं ते.
तर पहा मित्रांनो, ह्या अशा दोनच शब्दामध्ये असा ह्यो टॉपच्या 5 वाघिणींचा सट आज आपले श्यामशेठ येवलेकर तसेच त्यांचे विश्वासू संभाजी देवरे पाटील या आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवले आहेत.
देवरे.
तर मित्रांनो, कारवडी पहा, एकच नंबर क्वालिटीच्या एक से बढकर एक अशा टॉपच्या एकूण 5 वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवल्या आहेत. कारवडीवर गुलाल टाका.
पहा मित्रांनो, वस्तू म्हणजे वस्तू इथे. कारवडींचे कापडं चोपडं पहा, एकदम ब्रँडेड आहेत. कारवडी एकदम टॉपचे आहेत, एकच नंबर क्वालिटीचे. अशा एकूण 5 वाघिणींची खरेदी आज आपले श्यामशेठ येवलेकर साहेब तसेच त्यांचे विश्वासू संभाजी देवरे पाटील या आपल्या शेतकरी मित्रांनी मित्रांनो आपल्याकडून चालवले आहेत. हे अलीकडचा जोडा 70,000 रुपयाला दिलेला आहे मित्रांनो. याच्यात या दोन्ही कारवडी आदत आहेत आणि पलीकडच्या तीन कारवडी ही दोन कारवडी 4-4 महिन्याच्या व एक कारवड 6 महिन्याची, अशा या एकूण 5 कारवडींचा सट आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेला आहे. तर रात्रीच कारवडी दिल्या होत्या मित्रांनो. रात्री त्यांनी पेमेंट केलं आपलं, पण गाडी नसल्यामुळे आहे ना ते म्हणले अनिल शेठ आपल्या घरची गाडी आहे, त्याच्यामुळं आम्हाला काय गाडी भाड्याला पैसे घालायला लावू नका, आम्ही उद्या सकाळी गाडी घेऊन येतो. त्याच्यामुळे शेतकरी गेले आणि आजच्याला गाडी घेऊन आले. आणि आज रात्री अंधार असल्यामुळं पाऊस पण भरपूर चालू होता, त्याच्यामुळं व्हिडिओ पण काढता नसता आला मित्रांनो. त्याच्यामुळं आम्ही त्यांना डायरेक्ट उद्या सकाळी यायची रिक्वेस्ट केली, ते पण आज आले. आणि या टॉपच्या या 5 वाघिणींची मित्रांनो लाईव्ह व्हिडिओ तुम्ही बघू शकता. अशी टॉपच्या 5 वासरांची मित्रांनो खरेदी केलेली आहे आपल्या देवरे साहेबांच्या पसंतीने या टॉपच्या 5 वस्तू खरेदी करून चालवल्या आहेत. देवरे साहेब, तुम्हाला आजचा व्यवहार कसा वाटला, आमचा व्यवहार कसा वाटला हे आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
व्यवहार
कारवडी ह्या ज्या कारवडी घेतल्या ह्या तुम्हाला महाग वाटल्या, सस्त्या वाटल्या किंवा काय रेंज बाजार रेंजपेक्षा तुम्हाला आमच्याकडे हिशोबात बसल्या का टाईट बसल्या, आपल्या शेतकरी मित्रांना लाईव्ह सांगा.
नाही, व्यवहार एकदम सुरेख छान व्यवहार आहे.
हो,
आणि बाजारापेक्षा कारवडी, आता या कारवडीची किंमत बाजारात घ्यायला गेले तर 65 ते 70 हजार रुपये. आता या तीन कारवडी आम्हाला 65-65 हजाराच्या किमतीच्या कारवडी बाजारात भेटल्या असत्या
राईट, एकदम बरोबर. 65, 60, 65, राईट.
त्या कारवडी भेटल्या आम्हाला 45,000 रुपये नगाने.
किती रेट नागानी म्हणजे झालेल्या व्यवहारात एकदम हॅप्पी आहे तुम्ही, समाधानी आहेत.
45,000 रुपये नग. हो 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 हो, समाधानी.
पहा मित्रांनो,
आम्ही 2 वर्ष झाले आम्ही यांच्याकडे यायचे प्रयत्न करत होतो.
अरे वा,
फॉलोअर्स हो यांचे 2 वर्ष झाले फॉलोअर्स आहे.
अरे वा. बघू शकता मित्रांनो, आपले देवरे पाटील जवळपास 2 वर्षापासून आपले इंस्टाग्राम पेजचे व यूट्यूबच्या आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर तसेच फॉलोअर्स पण आहेत. आणि 2 वर्षापासून, जवळपास 2 वर्षापासून हे अशा टॉपच्या कारवडींचे ते व्हिडिओ बघतात आपले. तर आज रात्री योग आला मित्रांनो आणि रात्री या टॉपच्या वस्तू त्यांनी 5 खरेदी केल्या. तर देवरे साहेबांचं तुम्ही प्रतिक्रिया जाणून घ्या, काय रेंजने खरेदी करावं लागल्या असते इतर ठिकाणी?
या इतर ठिकाणी 65 ते 70 हजार रुपये रेंजच्या कारवडी होत्या बाजारात 14 रुपये.
पहा, हां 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 हां. तर पहा मित्रांनो, ह्या अशा, कारण कारवडी पण तशाच आहेत, एकदम बिग साईजचे आहेत. कारवडींचा कोटा कंडिशन, आता कारवडी डायरेक्ट सट धरल्यामुळं कारवडी एक एक कारवड तुम्हाला दाखवायचं अशक्य आहे. पण कारवडी सगळ्या कारवडी एक से बडकर एक कारवडी, ह्याच कारवडी जर मार्केटमध्ये खरेदी केल्या असत्या तर मिनिमम मित्रांनो 55 ते 60 हजार रुपये प्रतिनागाने त्यांना किंमत मोजावी लागली असती. आणि पलीकडचा जोडा कमीत कमी 85,000 रुपयाला त्यांना खरेदी करावं लागलं असतं. तर या अशा एकूण 5 कारवडी त्यांना आम्ही एकदम रिजनेबल रेटमध्ये दिलेले आहेत. तसेच त्यांचे सहकारी मित्र, दादा तुमचं नाव सांगा.
आकाश किरोते.
आकाश किरोते पाटील.
किरोते.
किरोते साहेब, कारवडी कशा वाटल्या आजच्या?
कारवडी एकच नंबर आहे.
एकच नंबर आहेत ना? झालेल्या व्यवहारात एकदम समाधानी आहेत ना?
हो, समाधानी आहे.
कारवडी रेटला कशा वाटल्या?
रेटला एक एक नंबर आहे.
एकदम हिशोबात बसल्या का थोड्या महाग बसल्या?
हा, हिशोबात. नाही नाही, हिशोबात आहे.
एकदम हिशोबात. भरपूर दिवसापासून आपले देवरे पाटील कारवडीचे व्हिडिओ पाहायचे, इतर ठिकाणी पण पाहिले त्यांनी, पण अशा टॉपच्या कारवडी त्यांना शेवटी आमच्याच गोट्यामध्ये भेटल्या. बरोबर देवरे साहेब?
बरोबर बरोबर.
तसेच त्यांचे सहकारी मित्र अण्णा, तुमचं नाव सांगा.
लक्ष्मण रामबाजी हजारे.
लक्ष्मण रामबाजी हजारे साहेब.
हजारे.
हजारे साहेब, माल कसा वाटला आजचा?
माल एकदम एक नंबर, एकच नंबर आहे.
क्वालिटीला कसं काय आहेत कारवडी?
क्वालिटी एक नंबर आहे.
पहा मित्रांनो, ह्या अशा एकच नंबर क्वालिटीच्या एकदम राहुरी विद्यापीठच्या ह्या आपल्या टॉपच्या वाघिणी आज आपल्या देवरे पाटलांनी आमच्याकडून चालवल्या आहेत. किरोते साहेब, मला आवडला ना?
माल एकच नंबर आहे.
देवरे साहेब, मला आवडला ना?
Okay okay.
Hazare साहेब, माल कसा वाटला आजचा?
माल एकच नंबर आहे.
तर जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आमचे श्यामशेठ येवलेकर साहेबांचे विश्वासू संभाजी देवरे पाटील यांची आजची ही टॉपची 5 कारवडींची खरेदी. तर मित्रांनो, काल शेतकरी रात्री आपला यूट्यूब इंस्टाग्राम पेजला व्हिडिओ टाकला होता आणि एका लागवडीच्या व गाभण एकूण 25 ते 30 कारवडी आपल्या फार्ममध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. तोच व्हिडिओ बघून आपले देवरे पाटील रात्रीच्या 8 वाजता निघले. इथं 10:30 वाजता एकदम फुल पावसामध्ये आपले देवरे पाटील आले आणि एकदम पावसामध्ये लाईट सुद्धा नव्हते मित्रांनो. मोबाईलच्या टॉर्चवर त्यांनी 30 कारवडींपैकी सगळ्या कारवडी पाहिल्या आणि त्यांना ज्या ज्या पसंत पडल्या त्या त्या कारवडी आम्ही बाहेर काढल्या. बरोबर, ज्या कारवडी त्यांनी सिलेक्ट केल्या त्याच कारवडी आम्ही बाहेर काढल्या आणि 3 गाभण कारवडी तसेच 2 लागवडीच्या मापच्या कारवडी त्यांना आम्ही मित्रांनो, येवलेकर साहेब होते, देवरे साहेब होते, तसेच आमचे किरोते साहेब पण होते, हजारे पाटील पण होते.
बरोबर बरोबर.
त्यांना आम्ही मित्रांनो 3 गाभण कारवडीची किंमत 45,000 रुपये प्रतिनग सांगितली होती आणि 2 लागवडीच्या मापच्या कारवडींची किंमत 75,000 रुपये सांगितली होती. तर अशा आपल्या 5 कारवडींपैकी ते एकच शब्द बोलले, येवलेकर साहेब, देवरे पाटील पण एकच शब्द बोलले, अनिल भाऊ या कारवड्या आम्ही तुम्ही जी किंमत सांगितली त्या शब्दावर आम्ही घेतो, पण पलीकडच्या कारवडीमध्ये आम्हाला 5,000 रुपये तुम्हाला कमी करावं लागतील. तर मित्रांनो, अलीकडच्या एकूण 3 कारवडी आपण 45,000 रुपये प्रतिनागाने आपल्या शब्दावर त्यांनी घेतल्या, पण पलीकडच्या कारवडी 75,000 रुपये आम्ही त्यांना सांगितले होते, त्यांनी 5,000 रुपये कमी करायला लावले. आणि या टॉपच्या कारवडी टोटल किती पैसे झाले?
2,05,000 रुपये.
2,05,000 रुपयामध्ये या टॉपच्या 5 वाघिणी आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवल्या. बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना हजारे साहेब?
समाधानी आहे, हो.
समाधानी.
हो, किती किरोते साहेब, झालेल्या
हो, समाधानी आहे.
हो हो, समाधानी
व्यवहारात समाधानी आहे? मारू
समाधानी आहे.
समाधानी.
कारवडील
मारा.
थापा मारा मारा.
तुम्ही मारा एक नंबर पासून एक माना, 1 2 3 4 5, वर बोट करा.
1 2
या इकडं.
पहा मित्रांनो, ह्या अशा एकच नंबर क्वालिटीच्या आपल्या देवरे पाटलांच्या मनपसंतीने आणि एकच नंबर टॉपच्या पारखीने या अशा टॉपच्या वाघिणी आपल्या ह्या आजच्या शेतकऱ्याच्या वाघिणी खरेदी करून चालवल्या. बरं, झालेल्या व्यवहारात समाधान आहेत ना तुम्ही?
हो, आहे आहे.
सगळे तिघं पण एकदा ताप आणा, तिघं पण एक म्हणा. एक तुम्ही हजार पाटील.
4, 5. ओके, बरोबर का? तर बघू शकता मित्रांनो, या अशा नादच खुळं वस्तूंची खरेदी आजच्या आपल्या टॉपच्या शेतकऱ्याच्या वाघाने आमच्याकडून या खरेदी करून चालवले. तर अशा वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो मित्रांनो. एकदम क्वालिटीच्या एकूण 5 वाघिणींची खरेदी आजच्या आपल्या या शेतकऱ्याच्या वाघाने खरेदी करून चालवलंय. बरं, मारू का रोडेल बिंदास हॅपी.
मारा मारा बिंदास हॅपी.
1 2 3 4 आणि 5. पाचही कारवडीला एकदम व्यवस्थित दाखवा. इकडून या, इकडून या, शेबत आहेत, इकडून या. पाचही कारवडी इथं, पाचही कारवडी एकदम व्यवस्थित दाखवा आणि आपल्या शेतकरी मित्रांना एकदम व्यवस्थित भरून द्या. दाखवा, वर बोट करा साहेब, ते थांबा. तर बघू शकता मित्रांनो, ह्या अशा ज्या गाभण कारवडी आहेत त्यांना आपण गर्भाशयाचे इंजेक्शन मारून देत आहोत आपल्या शेतकरी मित्रांना. अशा 2 लागवडीच्या आणि 3 गाभण असे एकदम 5 कारवडींची खरेदी आपल्या शेतकरी मित्रांनी केलेले आहे. तर घोडेगाव मार्केट कमिटीचे डॉक्टर माऊली शिंदे साहेब हे लाईव्ह इंजेक्शन देत आहेत. सर, इंजेक्शन कोणते आहेत?
डोराप्रोजन गर्भाशयाचे, गर्भाच्या वाढीच्या व्यवस्थेसाठी.
डोराप्रोजन कशाचे आहे ते? गर्भाशयाचे, गर्भसेफ्टीचे. अरे वा, धन्यवाद. चलो मारा. तर पहा मित्रांनो, या ज्या प्रेग्नेंट कारवडी आहेत त्यांना या गर्भाची इंजेक्शन मारून आपल्या शेतकरी मित्रांना आपण देत आहोत. म्हणजे ट्रॅव्हलिंगमध्ये कुठल्याही प्रकारचा काहीच प्रॉब्लेम येत नसतो मित्रांनो. इकडं कारवडींचे तोंड बिंड, कारवडी कोठा कंडिशन एकच नंबर क्वालिटीच्या या एकूण टॉपच्या 5 वाघिणींची खरेदी आज आपले शेतकरी मित्र संभाजी देवरे पाटील हे आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवले. तर देवरे साहेब, मला आवडला ना आजचा?
आवडला, ओके.
येणाऱ्या शेतकरी मित्रांना काय सांगता?
नक्की या अनिलशेठ वैरागरकडे खरेदीसाठी एकदम टॉपचा माल भेटेल,
टॉपचा माल आणि रेटला असं.
एकदम सोयीस्कर, परवडेल शेतकऱ्यांना, परवडेल असा.
अरे वा. तर पहा मित्रांनो, याच कारवडी मार्केटमध्ये मित्रांनो आवाचे सव्वा रेट देऊन आपल्या शेतकरी मित्राला खरेदी करावं लागल्या असत्या, पण डायरेक्ट शेतकरी आपल्या गोट्यात आल्यामुळे या टॉपचा एकूण 5 कारवडीचा लॉट आम्ही आपल्या शेतकरी मित्रांना एकदम रिजनेबल रेटमध्ये दिलेला आहे. झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
समाधानी.
ओके. किरोते, माल कसा वाटला आजचा?
बोला. माल एकच नंबर आहे.
एकदम समाधानी आहेत ना?
हो, समाधानी आहे.
ओके, चलो. इंजेक्शन फोडलं का?
हो.
चलो मारा तुमच्याच हाताने. पहा मित्रांनो, लाईव्ह आपले गर्भसेफ्टीचे इंजेक्शन डोरा प्रोजन आपण आपल्या शेतकरी मित्रांना देत आहोत.
कोणत्या आवाजात?
थांब थांब थांब, एक मिनिट एक मिनिट, हातात दे, हातात दे त्यांच्या. देवरे साहेब, ते नाही धरायचं, फक्त एक दाव, जे दाव दिला ना त्यांनी तेवढंच धरा.
सर मारले तिन्हीला इंजेक्शन. तर पहा मित्रांनो, ह्या अशा आजची टॉपची 5 कारवडींची खरेदी. तिन्ही गाभण कारवडीला आपण गर्भाशयाचे इंजेक्शन तिला आणि इकडं एक ट्रायल. हां, इकडं वर घे. पहा मित्रांनो, ह्या टॉपचा हत्यार एक से बडकर एक पेश. मित्रांनो, मार्केटमध्ये जर खरेदी केला असतं तर ह्याच वासराला कमीत कमी 55 ते 60 हजार रुपये किंमत मोजावी लागली असती, कारण खाटी कारवड अशी 40,000 रुपयाला खरेदी करावं लागते. कारवडी दाखव, जोडा द्या, तिथं नाही धरायचं, एकच दाव धरायचं. आणि इकडे तिला आली कोण सर, तुम्ही पुढे चा माग माग आणा थोडी.
94 22 22
हां पहा मित्रांनो, ह्या टॉपचा जोडा, ह्या जोड्यालाच कमीत कमी 1,20,000 रुपये जोडे द्या हातात देवराव साहेबांचे.
53 27.
या जोड्यालाच कमीत कमी 1,20,000 रुपये किंमत द्यावी लागली असती. वस्तू म्हणजे वस्तूचे आहेत. आपल्या शेतकरी मित्रांनी टॉपच्या वाघिणी आपल्याकडून खरेदी करून चालवले आहेत. असे दोन कारवडी ह्या तर पाहिल्या मित्रांनो, त्या पण कारवडी तुम्हाला दाखवतो. दोन, एक गाभण आहे मित्रांनो, तीन, एक ह्या दोन लागवडीच्या अलीकडच्या, अशा एकूण 5 कारवडींची खरेदी. चला, त्यांची गाडी भरून देण्याचं काम आम्ही करत आहोत. चला, धन्यवाद. त्या खाली आहेत मित्रांनो, दोन्ही कारवडी आदत आहेत. चला सोडा. तर पहा मित्रांनो, देवरे साहेबांची गाडी भरून देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. किती झाल्या? 1, 2, ही 3,
हे गाभण मदत घेता का?
3, 4, पलीकडची 5.
एवढं नाही काय घ्या अण्णा.
बघू शकता मित्रांनो, ह्या अशा एकदम सुंदर अशा टॉपच्या 5 वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवल्या. कारवडीचे तोंड पहा अण्णा, तुम्ही सारखं 1000 रुपये सोडा, ढिल्ले सोडा, तिला तोंड दाखवतेस, ढिल्ले सोडा. पहा मित्रांनो, असं मार्केटमध्ये हेच वासरू मित्रांनो कमीत कमी 40 ते 45 हजार रुपयाला खरेदी करावं लागलं असतं. वडा चला, इकडं तोंड करा.
आकडा लावून झाला.
देवरे पाटलाची गाडी भरून दिलेली आहे मित्रांनो. आणि आजच्या आपल्या ह्या टॉपच्या पाच वाघिणी आज आपल्या लासूर स्टेशनमध्ये, गाव कोणतं?
Latur station, proper Latur.
लासूरच, proper Lasur.
हा.
लासूरमध्ये या आजच्या आपल्या टॉपच्या पाच वाघिणी लासूरमध्ये रवाना होत आहेत. चला हजारे साहेब, घ्या गाडी चालू करून. MH 20 EL 7191.